अंबाजोगाई शहर अथवा ग्रामीण भागातील आपलं गाव डिजिटल करण्यासाठी हवे त्या सेवा उपलब्ध करून देण्यासाठी सौ वैष्णवी विनोद देशमुख यांच्या पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून नागरिकांना, गावांना अथवा शहरवासियांना सेवा देण्यासाठी शुभारंभ केला आहे. याचा फायदा केज मतदारसंघातील सर्व ग्रामपंचायतीने व शहरी भागातील नगर परिषदेने जास्तीत जास्त करावा, असे मत केज विधानसभा मतदारसंघातील आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा यांनी व्यक्त केलं आहे. अंबाजोगाई शहरात यशवंतराव चव्हाण चौक या ठिकाणी पंचायत विकास मॉलच्या संपर्क कार्यालयाचे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच शुभारंभ करण्यात आला. या मॉलला केज विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय कार्यालयात काम करणारे अधिकारी व गाव पातळीवर काम करणारे सर्व शासकीय कर्मचारी यांनी सदिच्छा भेट देऊन सौ वैष्णवी विनोद देशमुख यांच्या पंचायत विकास मॉलचे कौतुक केले आहे. अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी, केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनीही सदिच्छा भेट दिली व पंचायत विकास मॉलचे कौतुक केले. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
ताई, आपल्या अंबाजोगाई शहरात पंचायत विकास मॉल सुरू झालेला आहे. आपण या मॉलला सदिच्छा भेट देण्यासाठी आज आलात, काय वाटते आपणास?
पंचायत विकास मॉल हो, हा आपल्या या अंबाजोगाईमध्ये 31 तारखेला ह्याचं उद्घाटन झालं. मी आज या मॉलला भेट द्यायला आली आहे. या मॉलचे जे प्रोप्रायटर आहेत सौ वैष्णवी विनोद देशमुख यांना खूप खूप शुभेच्छा. ह्या एक युनिक आणि वेगळा संकल्पना ही आहे जी आपल्या अंबाजोगाईमध्ये या विकास मॉलच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे की आपल्याला जे ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतला लागणारी कुठलीही वस्तू असेल, म्हणजे टेबलपासून, खुर्च्यांपासून, आपल्या काय म्हणतात ते घंटागाडीपासून सगळे म्हणजे स्लाईड्स असतील, कुठल्याही गोष्टी असतील ती इकडे उपलब्ध करून देतात. आता ग्रामपंचायतला कसं होतं की त्यांना थोडं तर त्रास होऊ शकतो की वेगळ्या वेगळ्या मोठ्या कंपनीज असतात, ते बाहेर असतात, मग बाहेर जाऊन त्यांना हे सगळे गोष्टी घ्यायला लागतात. तर ही जी आहे अंबाजोगाई म्हणजे हे जे मॉल त्यांनी ओपन केलं आहे, या मॉलमध्ये एक पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट होऊन सगळ्या ग्रामपंचायत इकडे येऊन आपल्या गोष्टी घेऊ शकता पूर्ण डिजिटल माध्यमाने, म्हणजे कुठल्याही प्रकारचा कॅश व्यवहार न करता डिरेक्टली इकडून ही मॉल आपल्याला मदत करेल. आणि एक लाँग टर्म कमिटमेंटसुद्धा होऊन जातं. मोठ्या मोठ्या कंपनीज म्हणजे ते सॅमसंग, पॅनसॉनिक कुठलेसुद्धा असतील त्यांच्याबरोबर टायअप करून एकदम कमी दर्जामध्ये म्हणजे कमी प्राईजमध्ये, होलसेल प्राइजेसमध्ये आपण ग्रामपंचायतला हे सगळ्या गोष्टी ते देऊ शकणार. तर नक्कीच एक एकदम चांगली संकल्पना आहे. म्हणजे अंबाजोगाईतच जर आपण उद्योग करू शकलो तर त्याच्याने आपल्याला बाहेर जाऊन ग्रामपंचायतांना विक्री करायला गरज लागणार नाही आणि एक रिलेशनशिप असल्यामुळे काही प्रॉब्लेमसुद्धा झाला त्या गोष्टींना वॉरंटीच्या हिशोबाने तर तिकडे जाऊन त्या कंपनीच्या मागे जाण्यापेक्षा ग्रामपंचायत डायरेक्टली ताईंना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि ताईंच्या माध्यमातून त्यांच्याकडून काय चेंजेस आहेत ते करून घेऊ शकतात. तर नक्कीच ही संकल्पना खूप चांगली आहे आणि मला ताईंना खूप खूप शुभेच्छा की तुम्ही असा एक वेगळा आयडिया इकडे आणलेली आहे. आणि ताई सांगत होते की ऑलरेडी काही काही ग्रामपंचायत ह्याच्याबरोबर टायअप झालेले आहेत. तर मी या माध्यमातून सगळ्या ग्रामपंचायतला सुद्धा आवाहन करते की आपण सुद्धा एक ठराव घेऊन जर ह्या मॉलतर्फे आपण सगळे विक्री करायला घेतली तर खूप चांगलं होईल, कारण आपला फायदाच आहे आणि आपल्या बाहेर जाऊन आपल्याला काय घेण्याची गरज नाही आहे आणि आपले सगळे ग्रामपंचायत डिजिटल झाले पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा एक संकल्पना ह्याच्यामध्ये आहे. तर ताई, तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा की आपण एक एवढ्या सुंदर पद्धतीने हा मॉल आपल्याला, हे पहिला मॉल असा आहे जो इकडे आपण ओपन केलेला आहे, तर त्याच्यासाठी नक्कीच आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पंचायत विकास मॉल आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पंचायत विकास मॉलची संकल्पना आमचे मित्र विनोद देशमुख यांच्या माध्यमातून आज अंबाजोगाई शहरामध्ये सुरू होते. या मॉलची संकल्पनाच ही आहे की तालुक्यातील ग्रामीण भागातील जी खेडी आहेत ती विकसित झाली पाहिजेत. त्यांना ज्या काही सेवा सुविधा ते देतात त्यासाठी जे लागणारी त्यांना आवश्यक साधनसामुग्री आहे ती अंबाजोगाई शहरामध्ये उपलब्ध व्हावी या हेतूने या ठिकाणी वैष्णवी विनोद देशमुख या प्रोप्रायटर आहेत, त्यांच्या माध्यमातून विनोद देशमुख यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी पंचायत विकास मॉलची सुरुवात झालेली आहे. की आज आपण पाहतोय की कोणती वस्तू खरेदी करायची असेल तर आपल्याला मुंबई, पुणे, लातूर या ठिकाणी जावं लागतं आणि खऱ्या अर्थानं एकदम रास्त दरामध्ये पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये जे काही आवश्यक वस्तू आहेत त्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मग ग्रामीण भागामध्ये घंटागाडी असेल, ग्रामपंचायतचं फर्निचर असेल, ग्रामपंचायत किंवा शाळेमध्ये LED असेल, किंवा ज्या काही सेवा सुविधा त्यांना लागणार आहेत त्या सर्व सेवा सुविधा, तिची जी लागणारी अवजारे आहेत ही सगळी पंचायत विकास मॉलमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. विनोद देशमुख हा शालेय जीवनापासूनच एक कल्पक व्यक्ती म्हणून ओळखला जातो. सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल, या सर्व क्षेत्रात त्याचा चांगला वावर आहे. त्याच्या संकल्पनेच्या माध्यमातून खेडे विकसित होण्यासाठी या पंचायत विकास मॉलची गरज आहे. या मॉलच्या उद्घाटन प्रसंगी मी विनोद देशमुख, वैष्णवी देशमुख यांना मनापासून अंबेजोगाईकरांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि हा मॉल या परिसरातील विकासामध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या मॉलला शुभेच्छा देतो.